आज मी Vedanta Medical Store, Ideal Clinic, एक आदर्श उपचार केंद्र, वासुदेव सोनवणे यांच्या भेटीसाठी इथं आलेलो आहे आणि ते त्यांचा आपला परिचय करू देतील.
नमस्कार, मी डॉक्टर वासुदेव जनार्दन पाटील सोनवणे, राहणार भादली. आम्ही वेल सेटल आहोत आणि माझं वयाच्या 23व्या वर्षीच लग्न झालेलं आहे. शिक्षण पूर्ण झालं, दवाखाना टाकला, मेडिकल टाकलं, लगेच आम्ही एक आमची इच्छा होती की आम्हाला डॉक्टरच मुलगी हवी होती, परंतु घरच्यांचा मान ठेवून आम्ही आणि आम्हालाही ते योग्य वाटलं. आम्ही डी फार्मसी झालेली, उच्च शिक्षित, अतिशय स्वभावानं चांगलेली अशी सुबुद्धी पत्नी निवडली आणि अतिशय आनंदात जीवन जगतोय. तर मला सर्व इच्छुक समस्त महाराष्ट्रातील वधूवरांना एवढीच विनंती करावी वाटते की आपणही जास्त वेळ न घेता वयाच्या 24 ते 30च्या आत लग्न करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपले पुढच्या पिढ्याही रोगमुक्त राहतील. काय होतं, ज्यावेळेस एखादी मुलगी 22, 24, 25च्या आत समजा गर्भधारणा करते, त्यावेळेस तिच्यापासून चांगली क्वालिटीची म्हणजे दीर्घ आयुष्य लाभलेली संतान प्राप्त होती. आणि एखादी स्त्री जर 38व्या किंवा 40व्या वर्षी गर्भधारणा करते तर तिचं होणारं जे जीन राहतो, आपण जे जीवनसूत्र राहतो, त्याच्यात ते कमकुवत क्वालिटी लो होती. तर म्हणजे पुढच्या पिढीला निरोगी संतान येत नाही. त्यासाठी माझी सर्वांना विनंती, शक्यतो 30च्या आतच लग्न करण्याचा सर्वांनी विचार करावा. जास्त अपेक्षा करू नका. पैसा हा जीवनात कमावल्याच जातो. फार काही बराबरीच्या नादी लागू नका. आपलं जीवन सरळ मार्गानं, सात्विकतेनं, शुद्धतेनं, कोणाला न फसवता जगवा आणि लोकांनाही जगवा. रामकृष्ण हरी.
हे सोनवणे डॉक्टर आमचे गावचे आमचे बंधूच आहे आणि यांचं लोणी येथे हॉस्पिटल आहे आणि त्यांनी अगदी कमी वयातच लग्न केलेलं आहे. अपेक्षा तर प्रत्येकाची असते, मलाही डॉक्टर बायको भेटावी, पण आईवडिलांचा इच्छा का योग्य वयात लग्न झालं पाहिजे, आपल्याला धार्मिक कुटुंबातील सून भेटली पाहिजे, कारण त्यांचे वडील माळकरी सांप्रदायिक असल्यामुळं त्यांची इच्छा होती की आपल्याला सांप्रदायिक कुटुंब असावं, संस्कारी मुलगी भेटावी, म्हणून त्यांनी फार्मसी मुलगी केली.
आज त्यांना दोन मुलं आहे. अगदी आनंदात व्यवस्थित त्यांचं लोणीमध्ये हॉस्पिटल आहे, स्वतःचा बंगला आहे, गावाकडं जमीन आहे, वेल सेटल आहे. खाण्यासाठी जगण्यासाठी खूप काही पैसा लागतो असं नाही, पण तुम्ही फक्त समाधानी राहण्यासाठी एकमेकांचे विचार जुळणं खूप महत्त्वाचे आहे. आणि म्हणून आज मी लोणीला आलेलो आहे त्यांच्या भेटीसाठी. तर त्यांना एक मार्गदर्शन करावं असं वाटलं की त्यांनी माझ्या यूट्यूबला, इन्स्टाला ते व्हिडिओ बघितले. त्यावर बऱ्याच मुलींचे 30-35 वय झालेलं आहे, पण त्यांच्या अपेक्षा अजून काही कमी झालेल्या नाही. म्हणून ते म्हणे मला असं सांगावं असं वाटतं, मी सांगितलं तर चालेल का? मला मार्गदर्शन करा, तुम्ही डॉक्टर आहे, तुमचा सल्ला निश्चित माझ्या यूट्यूब इन्स्टावर बघणारे तरुण मुलं मुली निश्चित त्याच्यावर विचार करतील आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात ते लवकरात लवकर लग्न करण्याचा विचार करून आपला योग्य असा जोडीदार निवडतील. म्हणून ते आज त्यांनी मार्गदर्शन केलं की 25 ते 30 या वयाच्या आत लग्न झालं पाहिजे, मूलबाळ झालं पाहिजे. 30च्या पुढं जे लग्न होतात आणि नंतर जे डिलिव्हरीला याला जे प्रॉब्लेम येतात, संतत जे जन्माला आलेलं बाळ आहे त्याला जे काही छोटे प्रॉब्लेम येतात, तर ते येऊ नये आपल्या जीवनामध्ये. दोघं जर कमवते असेल तर कुठंतरी कॉम्प्रोमाइज केला पाहिजे. मुलीला जरी पॅकेज का जास्त असेल, मुलाला थोडंफार कमी असेल, पण मुलाचं बॅकग्राऊंड चांगला आहे, मुलगा निर्व्यसनी आहे, समजदार आहे, हे समजून घेतलं पाहिजे. पैसा ही सर्वस्व नाही, आयुष्याचा जोडीदार हा लाईफ टाईम आपल्याला समजून उमजून घेणारा पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे, धार्मिक कुटुंबातील पाहिजे. मी तर नेहमी सांगत असतो की जे आपल्या कार्यातून दारुड्याचे लग्न जमत नाही. मग राहिलं दुसरं धार्मिक, भलं माळकरी जरी नसेल पण सात्विक विचाराचा असेल, चांगले विचार असेल तर त्यांचे लग्न जमतात. तर आज मी सरांशी भेट दिली, भेटून मला आनंद अजून काही सांगावंसं वाटतं का तुम्हाला?
आणि सात्विक व्हा, सात्विक आहार घ्या, सात्विक आहाराला प्राधान्य द्या. कारण ऋषी मुनी जपी तपी होते किंवा जे बुद्धिमान लोक असतात ते सात्विक आहारीच असतात.
हां. हां.
हे कधीच टाळता येणार नाही तुम्हाला, हे सत्य कधीच लपवता येणार नाही.
हां, हां. हां.
रामकृष्ण हरी, सर्वांनी सुखी व्हा.